Happy birthday to you. Happy birthday anniversary. Happy birthday to you.
घरी केलेला केक.
नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर पहिल्यांदा तुम्ही बघितलं असाल व्हिडिओमध्ये केक कट केला आहे. आमचा काल लग्नाचा वाढदिवस होता, तर घरच्या घरी रवा केक तयार केला आहे. अगदी अय्यांगर बेकरीमध्ये मिळतो त्याच पद्धतीनं साध्या सिंपल पद्धतीत आणि घरातल्या साहित्यात, इकडं तिकडं पळायची गरज नाही. घरात जे साहित्य आहे त्या साहित्यामध्येच कोणीही बनवू शकेल एवढ्या साध्या पद्धतीत आपण केक तयार करणार आहोत. तर इथं घेतले आहे एक वाटी साखर. तर तुम्हाला जास्त प्रमाणात करत असेल तर हेच प्रमाण फक्त डबल ठेवायचं. तर एक वाटी तर साखर घेतले, चांगली फक्की करून घ्यायची बारीक पिठासारखी किंवा पिठी साखर वापरली तरी सुद्धा चालते. तर इथं साखर बारीक करून घेतली आहे. ही आहे आपल्या दुधावरची शाय. तर संध्याकाळ करणार असाल किंवा जास्त तुमच्या घरामध्ये दुधाला शाय येत असेल तर ती 2 ते 3 टाईम एवढी 2-3 चमचे शाय बाजूला काढून ठेवायची. ती साय चांगली फेटाळून घ्यायची आणि फेटाळल्यानंतर ह्यामध्ये घालायची पातेल्यात 2-4 चमचे घ्यायचे दही आणि तेल इथं वापरले. तेलाऐवजी तुम्ही तुपाचा वापर केला तरीसुद्धा चालतो, पण इथं तेलानं सुद्धा जबरदस्त अशी टेस्ट केकला आलती. तर हे सर्व साहित्य चांगलं 2 ते 3 मिनटं गार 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 असं फिरवून घ्यायचं. मस्त असं एकसारखंपणा आला पाहिजे ह्या ग्रेव्हीला. आणि ह्या ग्रेव्हीमध्ये घालून टाकायची ही पिट्टी साखर केलेली, जी आपण एक वाटी बारीक केली ती. तर अशी पिट्टी साखर घालायची आणि त्यामध्ये घालायचं 2 चमचे मिल्क पावडर. तर ऑप्शनल आहे, मिल्क पावडर नाही घातले तरीसुद्धा चालतं. तर आपल्या आणि जरा टेस्ट घरामध्ये शिल्लक होती म्हणून इथं मिल्क पावडरचा वापर केला आहे. तुमच्या असली नसली तरीसुद्धा चालते. तर असली तरी ठीक, चांगलीच टेस्ट येते. तर ही मिल्क पावडर 2 चमचे आणि ही आपली पिट्टी साखर त्यामध्ये चांगली घुसळून घ्यायची, एकसारखा जीव करून घ्यायचा ह्या माल मसाल्यांचा. आणि नंतर घालायचं, ज्या वाटीनं मी साखर घेतली होती एक वाटी, त्याच वाटीनं 1.5 वाटी हा रवा घेतला आहे. तर तुम्हाला सांगताना सांगितलं आहे, जितकं तुम्ही आता जास्त करणार असाल तर हेच प्रमाण डबल ठेवा. तर रवा इथं दूध घेतलं आहे 250 रवा घेतला आहे 250 ग्रॅम आणि दूध घेतले 200 ग्रॅम. तर अशा पद्धतीनं ह्या दूध अगदी थोडं थोडं मिक्स करायचं आणि थोडंसं दूध शिल्लक ठेवायचं, म्हणजे नंतर आपण ह्या दुधाचा वापर करणारच आहोत. आणि ह्यामध्ये रवा घातल्यानंतर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर ह्यामध्ये मीठसुद्धा थोडं चिमटभर घातलं आणि त्याचा व्हिडिओ चुकून राहिलाच माझ्याकडून. तर थोडंसं अगदी चिमटभर मीठ घालायचं. कुठलाही गोडाचा पदार्थ केला त्यामध्ये चिमूटभर मीठ घालायला विसरायचं नाही किंवा तो पदार्थ पानचाट लागतो. तर हा आता रवा मिक्स केल्यानंतर दुधामध्ये तो एक 10 ते 15 मिनटं भिजत ठेवायचा. तर इकडं आपला रवा भिजत घातला आहे. 10 मिनटानंतर लगेचच कढई ठेवली आहे गॅसवर, चांगली कढई गरम करून द्यायची आणि 10 मिनटानंतर त्यामध्ये आपण केक करायला घेणार आहोत. अगोदर हे लक्षात ठेवा, कढई ठेवायची गरम करायला. आणि नंतर 5 मिनटानंतर हा रवासुद्धा चांगला फुलला गेला आहे. रवा मोठा घ्या, बारीक घ्या, मध्यम घ्या, कसलासुद्धा रवा घ्या, केक तुमचा परफेक्ट होणारच. तर ह्यामध्ये घातले आहे बेकिंग पावडर आणि जो खायचा सोडा असतो ना आपल्या घरातला तो वापरला आहे. तर तुम्हाला हे दोन्ही पण वापरायचं नसेल तर इनोचा फक्त वापर केला तरीसुद्धा चालतं. तरी मी इथं फक्त बेकिंग पावडर आणि खायचा सोडा वापरला आहे, इनोचा उपयोग केला नाही. आणि जे राहिलेलं दूध होतं त्यावर घालून टाकलं आहे. आणि हे सर्व साहित्य आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि हे चांगलं फ्लफी होतं आणि फ्लफी झालं की आपला रवा केक चांगला फुगतो आणि आपला तयार होतो मस्त असा रवा केक. रवा कोणताही असू दे, तुमचा केक मात्र परफेक्टच होणार, ह्याची गॅरंटी मी तुम्हाला देणार. आणि हे जर बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घातल्यानंतर एक जीव चांगलं एक 2 ते 3 मिनटं मिक्स करून घ्यायला विसरायचं नाही. जास्त वेळ तुम्ही जेवढं फिरवाल तेवढं ते पीठ फ्लफी होतं आणि तुमचा केक मात्र चांगला होणार. तर इथं आपलं कुकरचं भांडं घेतलं आहे. तुमच्याकडे केकचं भांडं असेल किंवा कुठलीही डबा असेल, वाटे असेल, त्यामध्ये तुम्ही केक करणार असाल त्याला तेल लावून घ्यायचं. तूप लावलं तरीसुद्धा चालतं. तर माझ्याकडे तूप संपलं होतं त्यामुळे जास्त करून इथं तेलाचाच वापर केला आहे इथं मी. तर तेल घातलं यामध्ये आणि जे आपलं आहे बाकीच्या काजू बदाम चेरी बिरी आहे त्या घालून टाकायच्या. तर हे सर्व <laughs> केलं तर तोडलं होतं. तर आमचं मिस्टरमध्येच आलं, त्यांचं काय आज हॅपी अॅनिव्हर्सरी आहे म्हटल्यानंतर काहीतरी तुटूक मुटूक आमची मिसेस करत असेल, त्यांना माहीतच होतं. तर आले आणि काजू बदाम मागाले, थांबा देतो म्हटलं आणि त्यांना एक दिलं, बाजूला घालवलं आणि हे घालून टाकलं हे काजू बदाम. आणि काय भारी दिसते बघा. पण ह्याचा काय सुद्धा उपयोग झाला नाही. सगळं ते पाण्यात पडल्यावर आपण कसं ते आपण खाली जातोय ना त्या पद्धतीनंच हे सगळं जे मेवा घातलाय ना तो रव्यामध्ये मिक्स झाला आणि ह्या आतमध्ये गेला. तर हे 45 मिनटं एक मीडियम फ्लेमवर हा रवा चांगला शिजवून घ्यायचा, म्हणजे पकवून घ्यायचा. आणि 45 मिनटानंतर बघा मीडियम फ्लेमवर 45 मिनटं हा केक शिजवून घ्यायचा. आहा, काय जबरदस्त केक लागतोय हा, झालाय तयार. आणि शिजल्यासुद्धा किती छान दिसतोय, फुगलायसुद्धा. आणि इथं आता शिजलाय का नाही बघण्यासाठी सुरीच्या साहाय्यानं किंवा इथं चमचा, तर अशा टायमाला एखादी वस्तू आपल्याला घावतच नसते, कुठं इकडे तिकडे पळत असते, मग सुरी भेटेना तर इथं चमचा घेतलाय, चमचा घुसवला, आपला आरपार चमचा व्यवस्थित गेला, त्याला कुठं रवा लागला नाही, पीठ लागलं नाही, एकदम आतून चांगला स्पंजी असा रवा केक तयार झालाय. आणि थोडासा गरम होता, बाजूला काढून ठेवला आणि 10 मिनिटांनंतर हा काढून घेत आहे. बाजूच्या कडा आहेत त्या सैल करून घ्यायच्या सुरीच्या साहाय्यानं किंवा उलटण्याच्या साहाय्यानं. आणि ह्या कडा सहजरित्या अशा मोकळ्या होत होत्या आणि कारण चांगला रवा आपला स्पंजी झालता आणि एका लगेचच आपल्या डब्यातून निसटला गेला. आणि थोडंसं गरम होतं, वरून गार होतं पण जरा वर खालच्या साईडला गरम असल्यामुळं निघना लवकर, चटका बसू लागला. आणि असा आपला रवा केक तयार झाला आहे. अगदी चंद्राला थोडासा डाग असतो त्याच पद्धतीनं <laughs> जरा केक जरा डब्याला चिटकला आहे, तर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर त्याचा वापर केला तरीसुद्धा चालतो. त्यामुळं काय होतं की अजिबात त्याला केक वगैरे चिटकत नाही आणि मस्त असा आपला रवा केक तयार झाला आहे. आणि हे आपली मजेदार रेसिपी मस्त अशी तयार झालेली कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. आणि घरच्या घरी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने रवा केक नक्कीच ट्राय करा, तुमची अजिबात रेसिपी फसणार नाही. आणि आपलं sonali kitchen बघायला आवडत असेल तर जाता जाता सबस्क्राईब करून जावा. धन्यवाद.